नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज एक आपण मस्त पदार्थ बघणार आहे, ते म्हणजे सोलाना आणि पावट्याचा भात. मार्केटमध्ये ताजे सोलाने आलेले आणि मस्त रसरशीत पावटा आलेला आहे, तर त्याचा आपण भात करूया. तर पावटे भात करत असताना नुसता पावटा वापरला तर एक वेगळी टेस्ट येते, थोडासा त्यामध्ये सोलाना घातला की त्याची टेस्ट आणखीन छान येते. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. पावटा सोलाना भात करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला पावटा लागणार आहे. मी हा देशी पावटा घेतलेला आहे, तर मार्केटमध्ये देशी पावटा अवेलेबल आहे. तर पावटा आहे, त्याचबरोबर ओले सोलाने आहेत. हा इंद्रायणी बासमती तांदूळ आहे. आपण लोकल बासमती कोणताही वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला चिरलेला कांदा लागणार आहे, मिरची लागणार आहे, आलं पेस्ट लागणार आहे, लसूण पेस्ट लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे. आणि मसाला खूप कमी प्रमाणात ह्याला वापरायचा आहे. आपण शहाजिरे आणि दालचिनी कुटून घेणार आहोत. शहाजिरे आणि दालचिनी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. चवीपुरतं मीठ लागणार आहे, भात करण्यासाठी तूप लागणार आहे आणि वरून घालण्यासाठी ओलं खोबरं आणि कोथिंबीर लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम मी एका पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एका बाजूला पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्या पाणी उकळलेल्यामध्ये एक तमालपत्र आणि दोन दगडफुलची पानं टाकलेत. एवढेच टाकायचे आहेत, कारण आपल्याला ह्याचा स्वाद फार ओव्हरपॉवर करून द्यायचा नाही आहे, त्यामुळे हे पाण्याबरोबर उकळून घ्यायचं आहे. आता आपण पॅन गरम करून त्यामध्ये साजूक तूप घालूया. हा भात तुपामध्ये अतिशय छान लागतो. आपलं तूप थोडंसं कोमट झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, कांदा, कांदा चांगला ट्रान्सपरंट होऊन द्यायचा, थोडासा गुलाबी रंगावर व्हायला पाहिजे कांदा. आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण पावटे परतून घेणार आहोत. पावटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचबरोबर ओले सोलाना घेतलेला आहे, ओले हरभरे. मार्केटमध्ये आता छान सोलाना येतं. ह्याला हळद वगैरे अजिबात घालायची नाही.
आता ओला सोल ओला हरभरा आणि पावटा परतल्यानंतर आल्याची पेस्ट, लसणाची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान सगळं परतून घ्यायचं आहे. आता आपला पावटा कांदा सगळं परतून झाल्यावर त्यावरच मीठ घालायचं आहे, कारण आता आपण दोन मिनटं हे झाकून ठेवणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं परतायचं. आपल्या पावट्याला आणि सोलाण्याला हे मीठ चांगलं लागलं पाहिजे. दोन मिनटं झाकून ठेवायचं. दोन मिनटानंतर त्यामध्ये आता आपण तांदूळ घालतोय. तांदूळ हा मी एक पाच ते दहा मिनटं धुवून ठेवलेला होता आणि चांगला तांदूळ त्यामध्ये परतून घेतोय. तांदूळ चांगला परतून झाला की जी आपण शहाजिरे आणि दालचिनीची भरड केलेली ती घालायची आणि छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपलं जे पाणी उकळलेलं असतंय ते पाणी घालायचं आहे. पाणी गाळून घालायचं आहे आणि एकसारखा हलवून छान झाकून ठेवायचं आहे. एक पाच ते दहा मिनिटामध्ये आपला भात छान मुरून येतो. गॅस मंद ठेवायचा आहे आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. दहा मिनिटांनी आपला छान वाफ भाताला छान वाफ आलेली आहे आणि भात छान तयार झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया आणि त्याच्यावर ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून मस्त खायला देऊया.